भरधाव पिकअपची भाविकांना पाठीमागून धडक. या भीषण अपघातात 4 ठार तर अन्य जखमी. हिंगोली ते वाशीम महामार्गावरील माळहिवरा शिवारात भरधाव पिकअप वाहनानं भाविकांना पाठीमागून धडक दिल्यानं झालेल्या अपघातात 4 जण ठार झाले तर 4 जण जखमी झाल्याची घटना शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की हिंगोली तालुक्यातील सिरसम येथील भाविक दर शनिवारी सिरसम येथून पायी माळहिवरा फाटा येथील हनुमान मंदिरात दर्शनासाठी येतात. नेहमीप्रमाणे हे भाविक 24 फेब्रुवारीला पहाटेच्या सुमाराला पहाटे सिरसम येथून माळहिवरा येथे पायी निघाले होते. सर्व भाविक माळहिवरा शिवारात आले असताना हिंगोलीकडून अमरावतीकडे भाजीपाल्याचं रिकामं कॅरेट घेऊन जाणाऱ्या पिकअप वाहनानं भाविकांना पाठीमागून धडक दिली. या अपघातात मनोज गोपाळराव इंगळे वयवर्ष 39, बालाजी बाबूराव इंगळे वयवर्ष 32, सतीश शंकरराव थोरात वयवर्ष 27, वैभव नंदू कामखेडे वयवर्ष 22 यांचा मृत्यू झालाय. तर जगन प्रल्हाद अडकिने, उत्तम संतोष गिरी, संतोष सीताराम वसू, राजकुमार भिकाजी घाटोळकर सर्व राहणार सिरसम हे जखमी झाले. यापैकी एकाची प्रकृती गंभीर असल्यानं त्याला उपचारासाठी नांदेड येथे हलवण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलंय. तर जखमींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. या अपघातानंतर पिकअप चालकाला ताब्यात घेण्यात आल्याचं समोर आलंय. News15 मराठीसाठी प्रतिनिधी नारायण काळे, हिंगोली.